Shri Swami Samarth. मंडळी, या पुढील 5 राशीच्या मुली असतात आपल्या वडील आणि पतीसाठी लकी चार्म. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीचं नाव त्याच्या जन्मस्थान, काळ आणि नक्षत्रानुसार ठेवावे. यानेच त्या व्यक्तीची राशी ठरते. यानं त्या लोकांचं भाग्य, व्यक्तिमत्व आणि स्वभाव देखील माहिती होतो. होय मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला अशा राशींबद्दल सांगणार आहोत ज्या राशींच्या मुली ह्या त्यांच्या वडील आणि पतीसाठी भाग्यवान असतात. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. अशा 5 राशी आहेत ज्या मुली त्यांच्या पती आणि वडिलांसाठी भाग्यवान असतात. त्यामुळे त्यांच्या घरात सुख समृद्धी येते. या मुलींमुळं पती आणि वडिलांना त्यांच्या आयुष्यात प्रगती आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळते. पाहुयात त्या कोणत्या राशी आहेत. पहिली राशी वृषभ. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीचा शासक ग्रह शुक्र आहे. शुक्र धन, सुख आणि समृद्धीचा कारक आहे. त्यामुळे या राशीच्या मुली पैशाच्या बाबतीत खूप भाग्यवान असतात. त्यांच्या जन्मानंतर घरात सुख समृद्धी नांदते. घरातील वातावरण प्रसन्न होते. लग्नापूर्वी त्या वडिलांसाठी भाग्यवान असतात आणि लग्नानंतर त्या पतीसाठी चांगलं भाग्य आणतात. या राशीच्या मुली इतरांसाठी तर लकी चार्म असतातच, परंतु त्यांना स्वतःला कधीच पैशांची कमतरता नसते. याशिवाय या राशीची लोकं चांगले नेतृत्व करता असतात. त्यामुळं त्या कार्यक्षेत्रात इतरांपेक्षा अधिक बलवान आणि सामर्थ्यवान बनतात. मेहनत आणि कर्तृत्वाच्या जोरावर त्या जीवनात यशस्वी होतात. या राशीची लोकं भाग्यवान असतात आणि आपण असे म्हणू शकतो की भाग्यवान मुलींसाठी राशींमध्ये वृषभ राशीचं विशेष स्थान असतं. पुढची रास कर्क. कर्क राशीचा शासक ग्रह चंद्र आहे आणि चंद्र हा धनाचा ग्रह देखील मानला जातो. त्यामुळे या राशीच्या मुलीच्या कुंडलीत जर चंद्र सकारात्मक स्थितीत असेल तर मुलींच्या पतीच्या आयुष्यात आर्थिक लाभाची परिस्थिती निर्माण होते. या मुली पतीच्या आयुष्यात कमाईचा एक मजबूत स्रोत बनतात. याशिवाय आर्थिक बाबतीतही त्या त्यांच्या वडिलांसाठी खूप लकी असतात. जो कोणी या राशीच्या मुलींच्या संपर्कात येतो तो सुख समृद्धीनं भरलेला राहतो. याशिवाय या राशीच्या मुली चांगल्या नेत्या असतात. त्या कामाच्या ठिकाणी इतरांपेक्षा जास्त प्रभावशाली असतात. मेहनत आणि कर्तृत्वाच्या जोरावर त्या जीवनात यशस्वी होतात. यानंतरची रास तूळ. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ रास धन आणि समृद्धीचं प्रतीक मानली जाते. या राशीचा स्वामी शुक्र आहे. आकर्षण, ऐश्वर, सौभाग्य, संपत्ती, प्रेम आणि वैभव यांचे हे घटक आहेत. अशा परिस्थितीत या राशीच्या मुली आपल्या पती आणि वडिलांसाठी सुख, समृद्धी, संपत्ती आणि सौभाग्य घेऊन येतात.
तूळ राशीत जन्मलेल्या मुलींवर माता लक्ष्मीची विशेष कृपा असते. त्यामुळे या राशींच्या मुली वडील आणि पती दोघांसाठी भाग्यवान असतात. त्यांनी आपल्या मेहनतीनं सर्वांची मनं जिंकलेली असतात. त्यांच्या प्रामाणिकपणाच्या बळावर त्या अनेकदा यशस्वी होतात. त्या विचारपूर्वक आणि नियोजनबद्ध पद्धतीनं कामं करतात. त्या कुशाग्र मनाच्या असतात आणि परिस्थितीनुसार काम करतात. यानंतरची रास धनु. धनु राशीचा शासक ग्रह गुरु आहे. बृहस्पती हा धनाचा कारकही मानला जातो. जर या राशींच्या मुलींचा लग्न धनु असेल तर असं मानलं जातं की ही मुलगी तिच्या मागील जन्मी देखील याच कुटुंबात असावी आणि तिला तिच्या मागील जन्मी केलेल्या पुण्यकर्माचं फळ या जन्मात मिळाले. तसेच बृहस्पती ग्रहाच्या राशीमुळं त्यांना भाग्याचा कारक देवगुरु बृहस्पती यांचा विशेष आशीर्वाद असतो. यामुळे त्यांच्या जीवनात सुख, सुविधा आणि संपत्तीची कधीच कमतरता भासत नाही. ते त्यांच्या आयुष्यात इतके कठोर परिश्रम घेतात की त्यांना कशाचीही कमतरता नसते. त्यांची बुद्धिमत्ता अतिशय कुशाग्र असून ते विचार करून निर्णय घेतात. तसेच ते त्यांच्या कामात यशस्वी होतात. आपले मत इतरांसमोर उघडपणे मांडू शकतात. त्या इतरांना सहजपणे स्वतःकडं आकर्षित करतात. यामुळे प्रत्येकाला त्यांच्याशी मैत्री करायला आवडते. यानंतरची रास मीन. मीन राशीचा स्वामी बृहस्पती आहे. गुरु ही राशी असल्यामुळे या राशीत जन्मलेल्या मुलींना दैवी शक्तीचा विशेष आशीर्वाद असतो. या राशीच्या स्त्रिया केवळ त्यांच्या पती आणि वडिलांसाठीच नव्हे तर त्यांच्या कुटुंबासाठी देखील चांगले भाग्य आणतात आणि आनंद आणि समृद्धीचे दरवाजे उघडतात. जर त्यांच्या कुंडलीत बृहस्पती मजबूत स्थितीत असेल तर त्यांना समाजात खूप मान सन्मान मिळतो. हे लोक पैशांचा फारसा विचार करत नाहीत, तरीही त्या सामान्य जीवन जगण्यासाठी पैसे वाचवतात. हे लोक निस्वार्थी स्वभावाचे असतात आणि प्रत्येकाला मदत करण्यास तयार असतात. बदल्यात कशाचीही अपेक्षा न ठेवता ते नेहमी इतरांना मदत करतात. त्यांच्यासाठी प्रेम हे चमत्कारासारखे असते. या लोकांना प्रेमात स्वार्थ अजिबात आवडत नाही. प्रेम हे फक्त देण्याचं नाव आहे असे ते म्हणतात. मंडळी, तुमच्यापैकी यात कुणाची रास आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.